अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सुपा येथे आज सकाळपासून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासनाच्या वतीनं सुपा गावातील अतिक्रमण काढण्यात येत असून शेकडो अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. यामुळे गावामध्ये एक तणावपूर्ण शांतता असून सुपा पारनेर रोडवरील अनेक पक्की आणि पत्र्यांची अतिक्रमणे काढून टाकण्यात आली आहेत. तर प्रचंड पोलीस बंदोबस्त आणि महसूल प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी तळ ठोकून असून सुपा बसस्थानकापासून ते पारनेर रोडपर्यंतची अतिक्रमणे काढण्याची कारवाई सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. सुपा पारनेर रोडवरील रस्त्यावर अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं या आधीच सर्व अतिक्रमणधारकांना नोटीस दिल्या होत्या. तसेच रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण काढावं यासाठी अतिक्रमण रेषाही आखून दिली होती. मात्र तरीही अतिक्रमण काढले गेले नसल्यानं आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल विभागाच्या वतीनं ही मोहीम अतिक्रमण मोहीम राबवली आहे, अशी माहिती नगर पारनेर तालुक्याचे प्रांत अधिकारी गणेश राठोड यांनी दिली आहे.